नमस्कार. 90च्या दशकात अभिनेते महेश कोठारे यांचे बरेच चित्रपट सुपरहिट ठरले. त्यातीलच एक म्हणजे झपाटलेला. या चित्रपटातील प्रत्येक व्यक्तिरेखा आजही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. मात्र या चित्रपटातील एका महत्त्वपूर्ण पात्राचे हृदयविकाराच्या झटक्याने मध्यरात्री निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते मराठी अभिनेते व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, या चित्रपटातील कुबड्या खवीसची भूमिका साकारणारा अभिनेता बिपिन वर्टी यांचे निधन झाले आहे. हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यांनी या चित्रपटात कुबड्या खवीस तर माझा छकुला या चित्रपटात गिधाड गँगमधला प्रमुख विलनची भूमिका साकारली होती. बिपिन वर्टी हे अभिनेते सचिन पिळगावकर यांचे सख्खे आतेभाऊ होते. बिपिन हे अभिनेत्यांसोबतच निर्माते व दिग्दर्शक देखील होते. सचिन पिळगावकर व बिपिन वर्टी यांचे बालपण हे एकत्रच गेले. बिपिन यांनी सुरुवातीला पिळगावकर कुटुंबियाची प्रोडक्शन कंपनी सांभाळली. त्यानंतर दोघांनी मिळून प्रथमेश फिल्म डिस्ट्रीब्युशनच्या बॅनरखाली मायबाप या चित्रपटावर काम केले होते. मात्र काही कारणास्तव या दोघांमध्ये मतभेद झाले व ते दोघेही वेगवेगळे काम करू लागले. बिपिन वर्टी यांचं लग्न झालं व त्यांना एक मुलगा झाला. मात्र हा मुलगा गतिमंद होता व हाच धक्का ते पचवू शकले नाही. दारूच्या आहारी जाऊन त्यांनी कंपनी देखील बंद केली व अखेर त्यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने प्राणज्योत मालवली. हा धक्का मराठी इंडस्ट्रीसाठी खूपच मोठा होता. त्यांच्या मृत्यूची बातमी ऐकताच मराठी सिनेसृष्टीत शोककळा पसरली. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.